नमस्कार मंडळी, आपले दत्तात्रय निकम क्रिएशनवर स्वागत करीत आहे. आज आपण इतिहास गडकिल्ल्यांचा या सदरात आपले राजे शिवाजी महाराज यांचा इतिहास आणि त्यांचे वैभव जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याची सुरुवात परंपरा इतिहासाची राजे शिवछत्रपती यांना सादर प्रणाम करून आजच्या विषयाची सुरुवात करणार आहोत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपणास जर आमचा प्रयत्न आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळेल.
आजचा आपला विषय आहे किल्ले वर्धनगड सातारा. वर्धनगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. सह्याद्रीची एक रांग माणदेशातून फिरली आहे, तिचे नाव आहे महादेव डोंगर रांग. आणि असाच या किल्ले वर्धनगडाचा सुद्धा इतिहास आहे, तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, किल्ले वर्धनगड इतिहास वर्धनगडाचा. अफजल खानाच्या वधानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी वर्धनगड बांधला. 12 ऑक्टोबर ते 11 नोव्हेंबर 1661 पर्यंत शिवाजी महाराज या गडावर मुक्कामाला होते. तसेच वर्धनगड छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तवाने पावन झालेला किल्ला आहे. कोरेगाव व खटाव तालुक्यातील सीमेवर तसेच कोरेगाव पासून 7 मैलावर व साताऱ्याच्या ईशान्येस 17 मैलावर वर्धनगड किल्ला बांधलेला आहे. सातारा पंढरपूर मार्गावर कोरेगाव नंतर येणारा घाट हा याच किल्ल्याच्या पदरातून जातो. वर्धनगड 3 वर्ष मोगलांच्या ताब्यात होता. सप्टेंबर 1704 रोजी मराठ्यांनी किल्ला परत जिंकून घेतला व किल्लेदार किशोर सिंगला कैद केले. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मोगलांनी किल्ला पुन्हा ताब्यात घेतला व 1707 रोजी हा किल्ला मराठ्यांनी परत जिंकून 1818 मध्ये वर्धनगड इंग्रजांच्या ताब्यात गेला. असा हा इतिहास होता. दिनांक 19 जून ला रात्री मराठ्यांनी वर्धनगड सोडला व 22 जून रोजी मीरे सामान या खात्याचा व्यवस्थापक अली रजा हा वर्धनगडावरील मालमत्ता जप्त करण्यासाठी गेला. त्याने किल्ल्यातून अंदाजे 675 मण धान्य, 40 मन सोरा व बंदुकीची दारू, 6 मोठ्या तोफा व जंबुरक असा माल जप्त केला. त्या दिवशी औरंगजेबाने किल्ल्याचे नाव बदलून सादिकगड असे ठेवले होते. असा हा विविधतेने राज्यकर्त्यांनी राज्य केलेला हा वर्धनगड किल्ला आहे. त्याचा इतिहास आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
पुढे जाता जाता आपण वर्धनगड किल्ल्याचा नकाशा पाहणार आहोत. सौजन्य trekkshitij.com. आपण पाहू शकता या किल्ल्याचा नकाशा खूप सुंदर पद्धतीने बनवलेला आहे आणि तसेच आजूबाजूला असणारे किल्ले सुद्धा या ठिकाणी दाखवलेले आहेत. वर्धनगड किल्ल्याच्या बाजूला कल्याणगड, संतोषगड, वाकगड, then Mahimangad असे बरेच किल्ले आहेत आणि आपण किल्ल्याच्या मध्यभागी पाहू शकता भवानी माता मंदिर आहे आणि किल्ल्याचे बुरुज हा सुद्धा अजून सद्यस्थितीत चांगला आहे. पाण्याचा साठा असणारा तलाव आहे, महादेव मंदिर आहे, तोफेची जागा आहे, हनुमान मंदिर आहे आणि बरेच काही या गड किल्ल्यावरती आहेत. आणि आपण याची तटबंदी पाहू शकता कशा पद्धतीने बांधलेले आहे आणि किल्ल्यावरील एकंदरीत सर्व ठिकाणांची माहिती या नकाशामध्ये आपणास मिळू शकते. नाव वर्धनगड, उंची 1500 फूट म्हणजेच 457 मीटर, प्रकार गिरिदुर्ग, चढाईची श्रेणी सोपी किंवा मध्यम, ठिकाण सातारा जिल्हा, महाराष्ट्र, भारत, जवळचे गाव वर्धनगाव, वर्धनगड गाव पुसेगाव, डोंगररांग सातारा फलटण, सध्याची स्थिती व्यवस्थित. हा किल्ला कोणत्या साली बांधला गेला याची निश्चित माहिती आपल्याकडे नसल्यामुळे आम्ही ती माहिती इथे दिलेली नाही. गडावर जाण्याच्या वाटा: सातारा पंढरपूर रस्त्यावरून साताऱ्यापासून 30 किलोमीटर अंतरावर वर्धनगड गाव आहे. गावातूनच किल्ल्यावर जाण्याची वाट आहे. तसेच फलटण, मोळघाट, पुसेगाव गाठावे या मार्गे पुसेगाव फलटणपासून 41 किलोमीटर अंतरावर आहे. पुसेगावपासून 7 किलोमीटर अंतरावर वर्धनगड आहे. गावातूनच किल्ल्यावर जाण्याची सुद्धा वाट येथून आपणास मिळते. तसेच फलटण दहिवडी मार्गे पुसेगाव गाठावे या मार्गे पुसेगाव फलटणपासून 45 किलोमीटरवर आहे. पुसेगावपासून 7 किलोमीटर अंतरावर वर्धनगड गाव आहे आणि या किल्ल्यातूनच या किल्ल्यावर जाण्याची वाट आपणास मिळते. पुण्यापासून हा किल्ला 128 किलोमीटर अंतरावर आहे. किल्ल्यावर पोहोचण्यासाठी किमान 3 तास लागतात. मुंबईपासून हा किल्ला 272 किलोमीटर अंतरावर आहे. पुण्यावरून एक बस पकडणे आणि प्रथम सातारा व नंतर तेथून नमूद केल्याप्रमाणे आपण या मार्गाने तेथे पोहोचू शकता. गडावरील इतर माहिती: गडावर राहण्याची सोय, किल्ल्यावर राहण्याची सोय नाही. जेवणाची सोय आपण स्वतःच करावी. गावाच्या जवळ आपणास काही मिळेल, पण आपल्याबरोबर आपले स्वतः जेवणाच्या काही वस्तू घेऊन जाणे उत्तम आहे. पाण्याची सोय, बारमाही पाण्याची सोय येथे गडावर आहे, परंतु प्रवासादरम्यान आपणास काही पाणी आपणा बरोबर ठेवावी ही विनंती. जवळचे गाव वर्धनगड गाव, पुसेगाव. गडावर पाहण्यासारखी ठिकाणे: गडाचे प्रवेशद्वार हे पूर्वाभिमुख असून गोमुखी बांधणीचे आहे. आजही ते सुस्थितीत उभे आहे. पुढे शंकराचे छोटेसे देऊळ लागते. त्याच्याच बाजूला पिण्याच्या पाण्याचे टाके आहेत. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी अंदाजे 15 मिनिटे लागतात. टेकडावर गडाची अधिशाष्टी वर्धनी मातेचे मंदिर सुद्धा आहे. मंदिराचा सभामंडप प्रशस्त आहे. गाभाऱ्यात सुंदर कासवाची मूर्ती कोरलेली आहे. संपूर्ण गड फिरण्यास अंदाजे 1 ते 1.5 तास लागतो. वर्धनगड किल्ल्याला भेट देण्यासाठी उत्तम वेळ. तुम्ही तुमच्या सोयीनुसार कधीही येथे भेट देऊ शकता. तुम्ही कधीही वर्धनगड किल्ल्याला भेट देऊ शकता. पावसाळ्या अतिरिक्त काळजी घेऊन तुम्ही वर्धन किल्ल्याला भेट देण्याची ही उत्तम वेळ आहे. वर्धनगड किल्ल्याचे प्रवेश शुल्क. वर्धनगड किल्ला हा आठवड्यातील सर्व म्हणजे 24 तास सर्वांसाठी खुला असतो. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी ओळखपत्र दाखवावे लागते आणि परदेशी नागरिकांना पासपोर्ट दाखवणे अनिवार्य आहे आणि या किल्ल्यावरती प्रवेश करण्यासाठी प्रवेश शुल्क नाही आहे. असा हा आजचा आपला किल्ला होता, किल्ले वर्धनगड. आशा करतो की आम्ही दिलेली माहिती आपणास आवडली असेल आणि अशाच वेगवेगळ्या किल्ल्यांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला नेहमी भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण येथेच थांबणार आहोत. दत्तात्रय निकम क्रिएशनवरती अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला भेट द्या. तसेच जर का आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले आणि अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओ यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच धन्यवाद आणि पाहत राहा दत्तात्रय निकम क्रिएशन नवीन नवीन व्हिडिओसाठी.